आईचा चेहरा. गावाच्या कडेवर एक साधसं घर, दगडी भिंती, जुन्या काळचं टिनाचं छप्पर आणि अंगणात एक उभा पिंपळ. तिथं राहत होता रोहित, 23 वर्षांचा, कॉलेजचं शिक्षण पूर्ण केलेला, पण वडील गेलेल्या वर्षभरात घराचा आधार बनलेला मुलगा. त्याची आई अनिता, 40च्या आत बाहेर, गावात सर्वांना प्रेमळ, हसतमुख आणि मदतीला धावून जाणारी म्हणून ओळखली जायची. विशेषतः अनिताबद्दल गावात आदर होता. विधवा असूनही तिने स्वतःचं आयुष्य नीट सांभाळलं होतं, मुलाला चांगला घडवलं होतं. पण एकटी बाई असल्यामुळे काहींनी तिच्याबद्दल चुपचाप वेगळ्या नजरेनं पाहणं सुरू केलं होतं. रोहितला त्याच्या आईवर प्रचंड प्रेम होतं. वडिलांच्या मृत्यूनंतर आईने किती कष्टाने घर चालवलं, त्याला शिक्षण दिलं हे तो रोज पाहत होता. पण त्याच्या मनात कधीच कल्पना नव्हती की एक दिवस त्याला आईबद्दल असं काही कळेल की ज्याने त्याचा सगळा विश्वास खिळखिळा होईल. सुधीर, रोहितच्या वडिलांचा मित्र, गावातला मध्यमवयीन माणूस. शंकरचा बालमित्र. गावात त्याचं नाव चांगलं होतं, पण काही जण म्हणायचे, सुधीर जरा बाईबरोबर जास्त हसतो खेळतो. रोहितलाही ते लहानपणापासून ओळखीचे होते. बाबा असताना सुधीरकाका घरात आले की सगळे हसत, गप्पा मारत बसायचे. पण बाबा गेल्यानंतर सुधीरकाका थोडे जास्तच येऊ लागले होते. एका पावसाळी संध्याकाळी रोहित कॉलेजहून लवकर परतला. आईला आधी सांगितलं नव्हतं की तो लवकर येणार आहे. अंगणातून आत जाताना त्याला घरात हळूच हसण्याचे आवाज ऐकू आले. त्याने पाय हलके केले. मुख्य दरवाजा किंचित उघडा होता. आत डोकावलं. आई सोफ्यावर बसलेली होती आणि तिच्या शेजारी गावातल्या सुधीरकाका, वयाने वडिलांचे समवयस्क, वडिलांचे जुने मित्र, पण त्यांचं हात तिच्या हातात घट्ट होतं. दोघे एकमेकांकडे अशी नजरेनं पाहत होते की रोहितच्या अंगावर काटा आला. सुधीरकाकांनी हळूच तिच्या गालावर हात फिरवला आणि तीही लाजून हसली. रोहितच्या छातीत काहीतरी तुटल्यासारखं झालं. त्याचा श्वास जोरात चालू लागला. त्याला क्षणभर वाटलं, कदाचित मी चुकीचं पाहतोय, पण पुढच्या क्षणी सुधीरकाकांनी तिला मिठीत घेतलं. रोहितच्या डोक्यात स्फोट झाला. त्याने दरवाजा आपटून उघडला. आई! तो ओरडला. दोघेही दचकले. सुधीरकाका घाबरून उठले, तोंड पुसलं. अनिता चेहरा पांढरा पडला. रोहित, तू इतक्या लवकर? ती अडखळत म्हणाली. मी इथे काय चाललंय ते विचारतोय, आई. त्याचा आवाज कडक झाला. सुधीरकाकांनी काहीतरी बोलायचा प्रयत्न केला, पण रोहितने त्यांच्याकडे बोट दाखवलं. तुम्ही, माझ्या बापाचे मित्र आणि माझ्या आईसोबत असं? सुधीरकाका काही न बोलता पळतच बाहेर गेले. घरात एक क्षण शांतता पसरली, फक्त पावसाचा आवाज राहिला. अनिता रडायला लागली. रोहित, गोष्ट तशी नाही आहे जशी तू समजतोस. गोष्ट तशीच आहे. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. बाबा गेल्यानंतर तुम्ही असं कराल हे कधीच वाटलं नव्हतं. तू समजून घे, मी एकटी आहे, कुणाशी बोलायला, कुणाच्या आधाराला, ती शब्द गिळत बोलत होती. आधार? बाबा गेले, हो, पण मी होतो ना. तुम्ही मला सांगू शकला असतात. पण असं लपून, बाबाच्या मित्रासोबत, तुम्ही फक्त मला नाही, बाबाच्या आठवणींनाही फसवलं. त्या दिवसापासून आई मुलाच्या नात्यात एक भिंत उभी राहिली. रोहित आईशी फारसं बोलायचा नाही. जेवणाचं टेबल शांत झालं. आई त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करायची, पण त्याच्या नजरेत तिरस्कार होता. गावात मात्र कुजबूज सुरू झाली. कुणीतरी कदाचित पावसातलं ते दृश्य पाहिलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सगळीकडे चर्चा झाली.
रोहितचा राग आणखी पेटला. त्याला मित्रांच्या नजरेतला उपहास दिसू लागला. एक दिवस रोहित रात्री उशिरा घरी आला आणि पुन्हा घरात हसण्याचे आवाज ऐकू आले. त्याचं रक्त तापलं. आत जाऊन पाहिलं, सुधीरकाका पुन्हा आलेले. यावेळी रोहितने सुधीरकाकाला धरून बाहेर ओढलं. पुन्हा इकडे आलात तर मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. त्याचा आवाज थरथरत होता. आई मध्ये पडली, पण रोहितने तिला हात लावला नाही. तुमच्याशी आता काही बोलायचं नाही, आई. तुम्ही माझ्यासाठी संपलात. काही आठवड्यांनी रोहित नोकरीसाठी शहरात गेला. आई एकटी राहिली. त्याने तिच्याशी फोनवरही संपर्क कमी केला. एका दिवशी गावातून फोन आला. रोहित, तुझी आई गेली. कळलं, तिने अंगणातल्या पिंपळाच्या फांदीला दोरी लावून आपलं जीवन संपवलं. अंत्यसंस्काराच्या वेळी रोहित आईच्या चेहऱ्याकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्याला कळत होतं, राग, तिरस्कार, लाज या सगळ्यांच्या मागे तिची एकटीची वेदना तो कधी समजून घेतलीच नाही. कदाचित ती चुकली होती, पण तोही समजून घेण्यात कमी पडला. पिंपळाखाली आईची चिता विझली आणि रोहितच्या आयुष्यातलं ऊन कायमचं मावळलं. पिंपळाखाली आईची चिता विझून 3 महिने झाले होते. रोहित आता पुण्यातल्या एका खासगी कंपनीत नोकरी करत होता. शहरात दिवसभर गजबज, पण रात्री खोलीत एकटेपणा. कितीही गडबडीत दिवस गेला, तरी रात्री बेडवर पडला की आईचा चेहरा डोळ्यासमोर यायचा, शेवटचा, शांत, पण आरोपांनी भरलेला. मी तिला माफ का नाही केलं? ती खरंच इतकी चुकीची होती का? की मीच घाईत निर्णय घेतला? कधी कधी तो स्वतःवर रागवायचा. जर मी त्या दिवशी फक्त तिला ऐकलं असतं, तर कदाचित ती आज जिवंत असती. एक दिवस ऑफिसमधून परतल्यावर त्याला गावातून पत्र आलं. पाठवणार सुधीर. पत्रात लिहिलं होतं, रोहित, तुझ्या आईबद्दल तुला खरं सांगायचं आहे. तिने जे काही केलं, त्यामागे कारण होतं. तू ऐकायला तयार असलास तर मला भेट. रोहितच्या डोक्यात राग उफाळला, त्याला अजून काय सांगायचंय? पण दुसऱ्या बाजूला उत्सुकताही होती, कुठलं कारण? 2 आठवड्यांनी रोहित गावात गेला. पिंपळाखाली थांबून त्याने आईचं स्मरण केलं. सुधीरकाका अंगणात बसले होते. त्यांचा चेहरा वृद्ध, डोळ्यांत पश्चाताप. रोहित, मी तुझा राग समजतो. पण तुझी आई चुकीची नव्हती. तुम्ही माझ्या वडिलांचे मित्र असूनही. ऐक, तुझ्या बाबांच्या मृत्यूनंतर तुझ्या आईवर कर्जाचं ओझं होतं. शेत गहाण गेलं होतं. गावातले लोक तिला मदत करायला तयार नव्हते. मीच तिच्या मागे उभा राहिलो. पण गावकऱ्यांनी आमच्या जवळीकला वेगळा अर्थ लावला. त्या दिवशी तू जे पाहिलंस, ते खरं होतं, पण ते प्रेम नव्हतं, ती फक्त तुटलेली होती, आणि मी तिला धीर देत होतो. सुधीरकाका पुढे म्हणाले, तुझ्या आईने तुला सांगावं असं ठरवलं होतं, पण तुला ते पचणार नाही, म्हणून ती थांबली. तिला तुझा राग सहन होत नव्हता, म्हणूनच ती गेली. रोहितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी आईला कधी ऐकलंच नाही. शेवटचं वचन. त्या रात्री रोहित पिंपळाखाली बसून रडला. आई, मी तुला समजून घेतलं नाही, पण आता मी तुझं नाव स्वच्छ करणार.
गावात सगळ्यांना खरं सांगणार. पुढच्या काही महिन्यांत रोहितने गावातल्या लोकांना भेटून आईचं खरं सांगितलं. काहींनी मान डोलवली, काहींनी नाही. पण त्याला माहीत होतं, आईला कदाचित समाधान मिळालं असेल. सुधीरकाकांकडून सत्य ऐकल्यानंतर रोहित पुण्याची नोकरी सोडून गावातच राहायला आला. आईचं घर रिकामं होतं, पण त्याच्यासाठी तेच तिच्या आठवणींचं मंदिर होतं. दररोज सकाळी तो पिंपळाखाली जाऊन बसायचा आणि आईशी मनातल्या मनात बोलायचा. कुजबूज मागचं सत्य. गावात फिरताना त्याला कळलं की आईबद्दलच्या अफवा अचानक पसरल्या होत्या आणि त्या पसरवणारा एकच माणूस होता, रमेश पाटील, गावाचा सरपंच. रमेशकडे जुना हिशेब होता. बाबांच्या मृत्यूपूर्वी त्यांनी त्याच्यावर भ्रष्टाचाराचं प्रकरण लावलं होतं. बाबा गेले, तर तो मोकळा झाला. पण आई त्याच्याविरोधात साक्ष द्यायला तयार होती. म्हणूनच त्याने तिच्या चारित्र्यावर शंका घेणाऱ्या गोष्टी मुद्दाम पसरवल्या. रोहितने सुधीरकाकांबरोबर मिळून पुरावे गोळा करायला सुरुवात केली. गावातल्या चहाच्या टपरीवर, शेतात काम करणाऱ्यांमध्ये त्याने जुन्या गोष्टी काढून विचारपूस केली. एक वृद्ध माणूस सांगायला तयार झाला, बाळा, मी त्या दिवशी पाहिलं होतं, तुझी आई आणि सुधीर फक्त अंगणात बोलत होते. पावसात ते जवळ आले, तेव्हा कुणीतरी फोटो काढला आणि दुसऱ्या दिवशी सगळीकडे लावला. फोटो कोणाकडे होता? चौकशी करताना कळलं, रमेशकडे. तो फोटो थोडा एडिट करून असं दाखवलं होतं की आई आणि सुधीर अतिशय जवळच्या अवस्थेत आहेत. रोहितच्या छातीत रागाचं वादळ उसळलं, माझ्या आईचं आयुष्य एका खोट्या फोटोने उद्ध्वस्त झालं. एका रात्री रोहितने रमेशच्या घरी जाऊन दरवाजा आपटला. रमेश पाटील, माझ्या आईचं नाव खराब करणारा तूच आहेस. तो फोटो दे, नाहीतर गावभर तुझं खरं उघड करीन. रमेश हसला. लोकांनी पाहिलं तेच खरं मानतात, मुला. सत्याला किंमत नाही इथे. रोहितने त्याचा कॉलर पकडला. किंमत आहे, आणि मी ती वसूल करणार. काही आठवड्यांनी रोहितने जिल्हा कोर्टात केस दाखल केली. सुधीरकाका, तो वृद्ध साक्षीदार आणि फोटोचा मूळ फोटोग्राफर, सगळ्यांनी साक्ष दिली. कोर्टात फोटोची मूळ नेगेटिव्ह तपासणी झाली आणि एडिटचा पुरावा लागला. रमेशला बदनामीचा गुन्हा सिद्ध झाला आणि त्याला शिक्षा ठोठावली गेली. गावात ग्रामसभा झाली. सरपंचपदावरून रमेश काढला गेला. त्या दिवशी रोहितने पिंपळाखाली उभं राहून शांतपणे डोळे मिटले. आई, तुझं नाव आता स्वच्छ आहे. उशीर झाला, पण मी वचन पाळलं. रमेश पाटीलच्या शिक्षा झाल्यानंतर गावाचं वातावरण बदलू लागलं. पूर्वी आईबद्दल कुजबूज करणारे आता रोहितकडे आदराने पाहू लागले. काही लोकांनी तर थेट त्याच्याकडे येऊन माफी मागितली. बाळा, आम्ही चुकीचं समजलो, तुझी आई खरंच चांगली होती. रोहित आणि सुधीरकाकांमध्ये हळूहळू एक वेगळं नातं निर्माण झालं. आईच्या आठवणींबरोबरच बाबांच्या आठवणीही ते दोघं वाटून घ्यायचे. संध्याकाळी अंगणात बसून सुधीरकाका त्याला शेती, गावाचा इतिहास आणि बाबांच्या लढाया सांगायचे. रोहितच्या मनात आता त्यांच्याबद्दल कोणताही राग नव्हता, उलट एक कृतज्ञतेची भावना होती. रोहितने बाबांचं गहाण गेलेलं शेत बँकेकडून परत विकत घेतलं. गावातील तरुणांना काम दिलं आणि सेंद्रिय शेती सुरू केली. पिंपळाखालील जमिनीत त्याने छोटंसं फुलांचं बाग तयार केलं. हे आईचं बाग आहे, असं तो सगळ्यांना सांगायचा. शेतीचं काम करताना गावात आलेल्या एका महिला कृषी अधिकारी, अनुष्का, हिच्याशी रोहितची ओळख झाली.
ती हुशार, स्पष्टवक्ती आणि गावाच्या विकासासाठी आग्रही होती. हळूहळू त्यांच्यात मैत्री वाढली. सुधीरकाकांनी हसून विचारलं, बाळा, आईचं स्वप्न होतं तुझ्या आयुष्यात कोणी चांगली साथीदार यावी, कदाचित ते स्वप्न आता पूर्ण होईल. रोहितच्या चेहऱ्यावर हलकसं स्मित आलं. आई, तुझ्या आशीर्वादानेच हे होतंय कदाचित. शेवटची भेट. एका संध्याकाळी गावात पाऊस सुरू होता. रोहित पिंपळाखाली उभा होता, आईच्या समाधीपाशी. पावसाच्या थेंबांमध्ये त्याला क्षणभर आईचा चेहरा दिसला, शांत, प्रेमळ आणि हसरा. जणू ती म्हणत होती, आता मला समाधान आहे, बाळा. रोहितने डोळे मिटले आणि मनात ठामपणे ठरवलं, आता हे गाव मी आईच्या नावाने बदलणार. ही कथा इथे संपते, पण तिचा परिणाम रोहितच्या आयुष्यभर राहतो. आईचं नाव स्वच्छ करणं, गावाचा विकास आणि स्वतःचं आयुष्य नव्याने घडवणं.